छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोयगाव तालुक्यातील टिटवी या आदिवासी घोषित गावामध्ये यावर्षी बांधलेली साठवण तलाव ग्रामस्थांसाठी अभिशाप ठरत आहे. धरण अजून पूर्णपणे भरलं नाहीये, तरी सुद्धा या तलावातील पाणी थेट गावामध्ये आणि नागरिकांच्या घरामध्ये शिरलेलं आहे. त्यामुळे पाणी अजूनही एवढं असतानाच गावामध्ये घुसत असेल तर धरण भरल्यावर काय होणार, असा धोकादायक प्रश्न उभा राहिला आहे. ग्रामस्थांनी संतप्त सवाल केलाय. तलावाची लेव्हल निश्चित करताना अधिकाऱ्यांनी गावाची रचना, निचऱ्याची सोय आणि संभाव्य धोका का तपासला नाही? गावकऱ्यांचे जीव इतके स्वस्त आहेत का? काहींची पक्की घरे, काहींची मातीची आणि काहींची टिनाच्या झोपड्या आहेत. घरामध्ये पाणी घुसल्यानं लहान मुले, महिला आणि वृद्ध यांची मोठी गैरसोय झाली आहे. साथीचे आजार पसरू नयेत यासाठी तातडीने आरोग्य विभागानं हस्तक्षेप करणं गरजेचं आहे. सर्वात धक्कादायक म्हणजे स्मशानभूमी रस्ता देखील पाण्यामुळे बंद झालाय. त्यामुळे अंत्यसंस्कारासाठी गावकऱ्यांना प्रचंड हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहे. साठवण तलावाची लेवल तातडीने तपासून दुरुस्त करावी. बाधित कुटुंबांना तात्पुरती राहण्याची व्यवस्था आणि योग्य मोबदला द्यावा. पाणी साचलेल्या भागामध्ये निचऱ्याची सोय आणि आरोग्य तपासणी तातडीने व्हावी. विकास कणीराम, सावित्रीबाई वसंता, कृष्णा भीमराव, बलदार तडवी, निर्मलाबाई रामा, लक्ष्मण तुळशीराम, ज्योतिबाई कौतिक, राजू किशन, सूर्यभान मोतीराम, शिवाजी सूर्यभान आदी ग्रामस्थांनी इशारा दिलाय की शासनाने या प्रकरणाकडे तातडीने लक्ष न दिल्यास मोठ्या आंदोलनाला तोंड द्यावं लागेल.
हां.
बलदार गुलजार तडवी. आज माझ्या घरामध्ये माझ्या घरात पाणी घुसलं. आज मी राहायची व्यवस्था नाही. आज साठवण झाला, पुऱ्या गावाला अर्ध्या गावात पाणी शिरत नाही. पण कच्चे की पक्के घर या घरात पाणी घुसवलं. आम्ही राहतो की आमची राहायची व्यवस्था
पुन्हा.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, सोयगाव.